महाशिवरात्री. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. हा सण भगवान शिवाच्या भक्तीसाठी अत्यंत श्रद्धेचा आणि भक्तीचा दिवस मानला जातो. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भक्तजन उपवास करतात, शिवलिंगाची पूजा करतात आणि रात्रभर जागरण करतात. महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे? महाशिवरात्री हा दिवस शिवाच्या आणि पार्वतीच्या विवाहाचा दिवस आहे. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाचा स्मरण दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस शिव तांडव नृत्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. काही पुराणानुसार याच दिवशी भगवान शिवाने तांडव नृत्य करून ब्रह्मांडाचा नाश आणि निर्मिती केली होती. या दिवशी उपवास आणि जागरण केल्याने आत्मशुद्धी होते आणि पापातून मुक्ती मिळते असे मानले जाते. हा दिवस आध्यात्मिक उन्नतीचा दिवस आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाचे जलाभिषेक, बेलपत्र अर्पण आणि मंत्रजप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. भक्त या दिवशी उपवास करतात आणि फळाहार, दूध ग्रहण करतात. या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल, दूध, मध, बेलपत्र, गंगाजल अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी ओम नमः शिवाय जप हा पवित्र मंत्र महाशिवरात्रीच्या रात्री अखंडपणे जपला जातो. या दिवशी रात्रीचे जागरण केले जाते. 4 प्रहारात भगवान शिवाची पूजा केली जाते आणि भजन कीर्तन केले जाते. या दिवशी दानधर्म केले जाते. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान व मदतीचे कार्य केले जाते. महाशिवरात्रीच्या काही आख्यायिका आहेत. महाशिवरात्रीला भगवान शंकराने तांडव नृत्य केले अशी ही एक आख्यायिका आहे. व्याधतारा आणि लुब्धकाची आख्यायिका सुद्धा प्रसिद्ध आहे. महाशिवरात्री उत्सवाच्या आख्यायिकेनुसार लुब्धक नावाचा एक गरीब आदिवासी माणूस हा शिवभक्त होता. तो एकदा सरपण गोळा करण्यासाठी घनदाट जंगलात गेला.
अंधार पडल्यामुळे तो जंगलात भरकटला. त्याला घरचा पत्ता सापडत नव्हता. अंधारात लुब्धक एका बेलाच्या झाडावर चढला. पहाटेपर्यंत सुरक्षित राहण्यासाठी त्याने झाडाच्या फांद्यामध्ये आश्रय घेतला. संपूर्ण रात्रभर तो वाघ आणि जंगलातील हिंस्र प्राण्याचा आवाज ऐकत होता. तो प्रचंड घाबरलेला होता. त्यामुळे झाडावरून उतरायला त्याला भीती वाटत होती. स्वतःला जागं ठेवण्यासाठी त्याने शिवाचं नामस्मरण करायला सुरुवात केली. नामस्मरण करत असताना तो झाडाचे एक एक पान तोडून खाली टाकत होता. झाडाखाली एक शिवलिंग होते, ते त्याला माहीत नव्हते. सूर्योदयापर्यंत त्याने हजारो पाने एका शिवलिंगावर टाकली होती. ती बेलाची पानं होती. अंधारात तिथलं शिवलिंग त्यानं पाहिलं नव्हतं. लुब्धकाने रात्रभर केलेल्या उपवासामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. शिवाच्या कृपेने वाघ आणि वन्य प्राणी तेथून निघून गेले. लुब्धक केवळ बचावला नाही, तर त्याला दैवी आशीर्वाद मिळाला होता. या आख्यायिकेचा दुसऱ्या एका रूपात लुब्धक हा एक शिकारी होता असं सांगण्यात येतं. तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवित असे. एके रात्री तो शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड बेलाचे होते आणि त्याखाली एक शिवलिंग होते. सावज नीट दिसावे म्हणून शिकारी झाडाची पाने खोडून खाली टाकू लागला. नेमकी ती बेलाची पाने त्याच्या नकळत खालच्या झाडाच्या खाली असलेल्या शिवलिंगावर पडत राहिली. पहाटे तिथे एक हरिण आली. शिकारी त्या हरिणीवर बाण मारणार तोवर हरिण म्हणाले, थांब, मरण्याआधी मी एकदा माझ्या कुटुंबाला भेटून येते. त्यानंतर ते हरिण तिथून निघून गेले आणि परत जेव्हा आले तेव्हा त्याचे सर्वच कुटुंब तेथे आले. त्या हरणाचे सर्व कुटुंब तेथे आले आणि सगळेजणच म्हणू लागले की मला मार, पण इतरांना सोडून दे. हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने हरणाच्या कुटुंबाला तिथून जाऊ दिले आणि नंतर त्याने शिकार करणे सोडून दिले. त्याचा उपवास, नकळत केलेली शिवाची उपासना आणि त्याने हरणांना दिलेले जीवदान तसंच हरणाचा प्रामाणिकपणा यामुळे शंकर प्रसन्न झाले. त्यांनी लुब्धकासोबत हरणांनाही आकाशात ताऱ्याच्या रूपात स्थान दिले. तेच आज मृग नक्षत्र व्याध तारा आहेत असे मानले जाते.
अशा प्रकारची विविध माहिती तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवर नेहमीच मिळत राहील. त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा महाशिवरात्री हा भक्ती, संयम आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. भगवान शिवाच्या कृपाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच प्राप्त होईल. हर हर महादेव.